ठाणे पोलीस आयुक्तालयातील राबोडी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या विकास कॉम्प्लेक्स पोलीस चौकीचं नूतनीकरण आमदार संजय केळकर यांच्या आमदार निधीतून करण्यात आले. नूतनीकरण झालेल्या या सुसज्ज वास्तूचं लोकार्पण आमदार केळकर यांच्या हस्ते झालं. या सोहळ्याला पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त संभाजी जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, माजी नगरसेविका नंदा पाटील, माजी नगरसेविका दीपा गावंड, भाजपा शहर उपाध्यक्ष महेश कदम, भाजपा स्लम सेलचे उमेश चोणकर यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीची दुरावस्था झाली होती. त्यामुळे नागरिकांना राबोडी पोलीस स्टेशन वृंदावन येथे जाऊन तक्रारी नोंदवाव्या लागत होत्या. नागरिकांच्या या अडचणी लक्षात घेऊन आमदार केळकर यांनी चौकीचं नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला. या नव्या वास्तूमुळे विकास कॉम्प्लेक्स, गोकुळनगर, राबोडी, उथळसर परिसरातील नागरिकांना तक्रारींचा निपटारा जलद गतीनं होणार आहे, असं आमदार केळकर यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाबद्दल आभार मानले.
एक
हा सर, काय सांगाल आज अ, याचं उद्घाटन झालं?
आज अ, देवीचा उत्सव चालू आहे आणि त्या उत्सवाच्या मुहूर्तावरच या ठिकाणी अ, विकास चौकीचं, कारण विकास कॉम्प्लेक्स पण आहे, सुमेर कॅसल आहे, हे सगळ्या अनेक कॉम्प्लेक्स या ठिकाणी हजारो लोकांची वस्ती आहे आणि अतिशय जंक्शन भागामध्ये माझ्या आमदार निधीतून अ, आज या चौकीचं उद्घाटन झालंय. मला अतिशय समाधान आहे, कारण की विकास होत असताना कायदा सुव्यवस्था आणि सामान्य नागरिक जो आहे त्याला सुरक्षित वाटण्याच्या दृष्टीने देखील काही ठिकाणी आता वाढत्या लोकसंख्येच्या अ, दृष्टीने इथे चौकीची आवश्यकता होती, नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज ही चौकी आणि त्याचं आपण लोकार्पण केलेलं आहे. मला खात्री आहे की इथल्या सर्व रहिवाशांना याचा निश्चितपणे आधार मिळेल आणि या ठिकाणचे ज्या काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने ते याच ठिकाणी अ, सोडवल्या जातील. अतिशय सुविधायुक्त अशा प्रकारची ही चौकी आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. निश्चितपणे आम्हाला याचं खूप समाधान आहे. नागरिकांनी अधिकाधिक या चौकीच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्या ज्या आहेत त्याचं निराकरण करावं.